जानेवारी, 15 जानेवारी, काँग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा 15 जानेवारी, 15.
नमस्कार. कोल्हापूर महापालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये कोल्हापूरमध्ये महायुतीच्या माध्यमातून प्रशासकांचा जो काय कारभार आहे, डायरेक्ट कंट्रोल निवडणुका न झाल्यामुळं महायुती सरकारचा आहे. विद्यमान मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांचा डायरेक्ट अधिकार त्याच्यावर आहे. आणि म्हणून आम्ही हा पंचनामा या ठिकाणी प्रकाशित करत आहोत की या महापालिकेचा कारभाराचा हा पंचनामा आहे. रस्त्याच्या संदर्भातला असेल, ड्रेनेजच्या संदर्भातला असेल, कोल्हापुरातल्या असुविधा असतील, या सगळ्याला जबाबदार कोण आहे तर महायुतीचं सरकार आहे. कारण की ज्यावेळी पालकमंत्री म्हणतात की आता डायरेक्ट आमचा कंट्रोल आहे महापालिकेवर, ज्यावेळी सत्तेतले आमदार म्हणतात की आमचा डायरेक्ट कंट्रोल आहे, मग आता जबाबदारी सुद्धा त्यांनी घ्यावी की हा आम्ही लोकांच्या पुढे मांडतोय की आज जी कोल्हापूरची वाताहत आहे, कोल्हापूरची अवस्था आहे, त्याला जबाबदार कोण असेल तर हे विद्यमान महायुतीचं सरकार या ठिकाणी जबाबदार आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण की मी म्हटलं तसं 100 कोटीचे रस्ते आले, ते काय झाले या बातम्या तुमच्याच आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळ्या ज्या बातम्या इथं आलेल्या आहेत त्या तुम्ही माध्यमांनी दिलेल्या आहेत की माध्यमांनी प्रत्येक विषयावर ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्याच आम्ही लोकांच्या समोर मांडतोय, सत्य लोकांच्या समोर मांडतोय की खड्ड्यांचे रस्ते 2 कोटी, 2 महिन्यात 2 कोटींचा खड्डा, 100 कोटीतला एकही रस्ता पूर्ण नाही, गाड्यांचा खुळखुळा, मनके होतात ढिल्ले, उपमुख्यमंत्री आले की रात्रीत रस्ते केले जातात, मग अधिकार हा कुणाचा आहे म्हणजे महायुतीचाच आहे. मग उपमुख्यमंत्री येतात त्या दिवशी रात्रीत रस्ते होतात, याचा अर्थ काय, सत्ता महायुतीची या ठिकाणी. प्रदूषणाचा विषय असेल, थेट पाईपलाईन आली पण नियोजन ढासळले. म्हणजे आज वर्तमानपत्राच्या बातम्या आम्ही देतोय की माध्यमाने देखील कबूल केलेलं आहे की थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं आहे, परंतु नियोजन ढासळलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे मुद्दे, भ्रष्टाचार, महापालिकेत टक्केवारीतून बिल मंजुरीची स्मार्ट स्कीम ही बातमी आपली.
स्मार्ट स्कीम हे आम्ही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्या, सांडपाण्याची समस्या उग्र, नागरिक त्रस्त, ड्रेनेजचा भ्रष्टाचार असेल, निधी 38 कोटी तरी प्रदूषणात भळ, पंचगंगेत सांडपाणी, आकाशात धूर, ह्या सगळ्या झूम प्रकल्पाचा विषय असेल, पार्किंगचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा विषय असेल, ड्रग्ज, मारामारी, खून, कायदा व सुव्यवस्था या कोल्हापूर शहरातली बिघडलेली आहे, याला जबाबदार महायुती आहे. केशवराव भोसले नाट्यगृह हे ज्या प्लॅनप्रमाणे तयार केलं ते सुद्धा हे बांधू शकले नाही. म्हणजे मी व्हिजिट त्या ठिकाणी केली नाही, परत ते म्हणले असते विरोधक आमच्या कामावर टीका करतात, परंतु तिथला जो काही रिपोर्ट आला, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि तिथली कमिटी ज्यावेळी गेली त्यावेळी जे ठरलं होतं त्याच्यापेक्षा वेगळं तिथं झालेलं आपल्याला अनुभवाला त्या ठिकाणी आलेलं आहे. मैदान आणि बगीचाची परिस्थिती आणि अंबाबाई मंदिरच्या परिसरामध्ये आज लाखो पर्यटक येतात, तिथली दुरावस्था, हा सगळा महायुतीच्या कारभाराचा पंचनामा आज आम्ही जनतेसमोर या ठिकाणी मांडत आहोत.
सत्ताधाऱ्यांकडून असं सांगण्यात येतं की जरी हा संपूर्ण कारभार प्रशासक करत आहे, त्यामुळे सत्ता आहे ते याच्या आधी आपल्याकडे होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे.
आडवा
15 वर्ष ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी नेमकं काय केले?
अरे श्रीकांत
15 वर्ष सत्ता असताना नेमके यांनी काय केले, अशा पद्धतीचा प्रश्न देखील सत्ताधाऱ्यांनी.
नाही, मला वाटतं त्यांना आठवण करून देणं गरजेचं आहे की मागच्या 5 वर्षातल्या सत्तेत हसन मुश्रीफ साहेब आणि राजेश क्षीरसागर आमच्याबरोबर होते. परिवहन सभापती कुणाकडे होतं? शिवसेनेकडे होतं. महापौरपद राष्ट्रवादीकडे 2 वर्ष होतं, उपमहापौरपद त्यांच्याकडे होतं. त्यामुळं बोर्ड दाखवताना त्यांनाही मला वाटते त्यांना टार्गेट करता येत नाही म्हणून मला टार्गेट करत असतात. आणि त्याच्या आधी मला धनंजय महाडिकांना जरा स्मरण मागच्या भूतकाळात घेऊन जायचं आहे की मागच्या वेळी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून आपण एकत्रित होतो, त्यामुळे तुम्ही कुठल्या विषयावर बोलताय याचं पहिलं ज्ञान आत्मसात करा आणि मग टीका करा. कारण की 5 मध्ये देखील सत्तेत असताना तुम्ही होता, 10 मधल्या सत्तेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब होते, 15 ते पुढच्या 15 ते 20 मध्ये मुश्रीफ साहेब, राजेश क्षीरसागर हे काँग्रेसच्या सत्तेत होते. आणि म्हणून मला वाटते भूतकाळात घेऊन जाण्यापेक्षा वर्तमान काळात तुम्ही काय केलं हे लोकांना सांगा. तुमची महायुतीची सत्ता आत्ता आहे, तुम्ही नेमकं काय केलं कोल्हापूरसाठी हा प्रश्न आहे.
त्या जैसे तेच राहिलेल्या आहेत. आता नागरिकातून तो रोष आपल्याला ऐकायला मिळत आहे.
नाही, म्हणूनच आम्ही जाहीरनामा जो काढला कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, हा उद्देशच तो होता की लोकांनी आम्हाला सांगावं की नेमकं काय केलं पाहिजे. आणि आमचा 7 तारखेला जाहीरनामा सकाळी आम्ही त्या ठिकाणी प्रकाशित करतोय, त्यामध्ये ह्या सगळ्याची उत्तरं आपल्याला दिसतील.
कोल्हापूरकरांनी आपल्याला दोन वेळेला संधी दिली, त्याच्यामध्ये पंचनामा आता तुम्ही मांडताय. खरं तर दोन वेळेला जी संधी दिली त्याच्यामध्ये करून दाखवलं, या टॅगलाईनखाली तुम्ही निवडणुकीला का सामोरे जात नाही? कारण आपण पाहतो की प्रशासकाच्या काळात जो भ्रष्टाचार झाला तो मांडण्याचा आपण प्रयत्न करताय, पण तुम्ही केलेल्या कामांची यादी कोल्हापूरकरांच्या पुढे मांडली असती तर सकारात्मक एक मेसेज गेला असता.
100% आम्ही जाहीरनामा ज्यावेळी जाहीर करू त्यावेळी आम्ही काय काय केलंय कोल्हापूरसाठी, थेट पाईपलाईनचा विषय असेल, पोलिसांची घरं असतील, संभाजीनगर बस स्थानक असेल, ही सगळी यादी आमच्याकडे, ती आम्ही मांडूच. परंतु आत्ता जे पंचनामा करण्याचा उद्देश काय आहे की डायरेक्ट सत्ता महायुतीची, आत्ता ह्या सगळ्या गोष्टीला महायुती जबाबदार आहे, हे लोकांच्या पुढे आम्हाला मांडणं गरजेचं आहे आणि म्हणून हा पंचनामा मी करतोय. आम्ही जे केलेलं आहे ते आता 2-3 दिवसात आम्ही एकत्रितपणे तुमच्यासमोर मांडू की गेल्या 5 वर्षात 10 वर्षात न्याय संकुल असेल, विभागीय क्रीडा संकुल असेल, हे सगळं आमच्या काळातच या शहरामध्ये झालेलं आहे.
संभाजीनगर बस स्थानकाचा आपण उल्लेख केला, बस स्थानक पूर्ण तयार केली काही दिवस झालं, मात्र ते उद्घाटन का त्या ठिकाणी झालं?
नाही, मी तेच म्हणतोय ना, मग आता सत्ता महायुतीची आहे ना, सत्ता महायुतीची आहे, तयार होऊन 1 वर्ष झालं, तयार होऊन 1 वर्ष झालं, तुम्ही अजून चालू करू शकत नाही, तुम्ही नवीन काय करणार? जे आम्ही केलेलं आहे त्याचं उद्घाटन करायला तुम्हाला वेळ नाही, उद्घाटन करून बसेस चालू करायला तुम्हाला त्या ठिकाणी वेळ नाही आहे, तर तुम्ही नवीन काय करणार?
लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. महागाईच्या दिवसांची मुदत काय किंवा मुहूर्त काढलेला दिसतोय महायुतीनं पुन्हा एकदा निवडणुकीला.
नाही, महागाई हा मुद्दा महिलांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे की आता 1500 रुपयाची नॉवेल्टी ही विधानसभेनंतर आता विषय तो बाजूला गेलेला आहे. आता महागाई, आता माता भगिनींच्या पुढं अडचणी आहेत दररोजच्या दैनंदिन, त्यामध्ये त्या सामोरा जात आहेत आणि कोल्हापूर शहरातल्या अडचणी यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत. हे नरेटिव्ह महाराष्ट्राचं नसणार आहे, देशाचं नसणार आहे. कोल्हापूर शहरामध्ये कोण पाहिजे, भगिनींची खऱ्या अर्थानं प्रश्न कोण सोडवू शकतो हा नरेटिव्ह असणार आहे.
प्रचाराचा शुभारंभ कसं बघताय?
नाही, मला वाटतं ते काय देणार दिलं त्यांनी 3 वर्षात कोल्हापूरला, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. काय देणार आहे त्यांच्या हातात नाही. काय दिलं 3 वर्षात? महालक्ष्मी मंदिरला किती पैसे दिले? घोषणा फक्त झाल्या, पैसे कुठले त्या ठिकाणी मिळाले नाहीत. रस्ते चांगले झाले का? 100 कोटीचा निधीचं काय झालं, त्याच्यावर तक्रारी आल्या, त्याच्यात भ्रष्टाचार झाला अशा तक्रारी झालेल्या आहेत. रस्त्यावर PIL दाखल झाली, त्यानंतर महापालिकेनं कारवाई केली. हा कारभाराचं उत्तर प्रदेशाध्यक्षाने आणि मुख्यमंत्र्यांनी द्यावं अशी आमची अपेक्षा असणार.
सतेज पाटील यांनी दोन वेळा कोल्हापूरकरांना नवीन वेगवेगळ्या बसवलेला आहे. आता कोल्हापूरकर बसणार नाही. विधान परिषदेला उभा राहण्याची देखील आता परिस्थिती नाही, अशा पद्धतीची टीका धनंजय महाडिक यांनी केली.
नाही, मला वाटतंय ते काय बोलतात त्यांना लक्षात येत नसेल कदाचित. मला वाटते अशी अवस्था आहे त्यांची. राज्यसभेवरच्या व्यक्तिमत्वानं काय बोलायचं हे थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. कोल्हापुरातली जनता ही 3 आणि 4 सीटा काँग्रेसला देणार. कोल्हापुरातले लाखो मतदार हा निर्णय घेतील. धनंजय महाडिक निर्णय घेणार नाही. धनंजय महाडिक निर्णय घेऊन कोल्हापुरातली जनता ऐकत असती तर 2,70,000 कार्यक्रम झाला नसता. त्यामुळे कोल्हापुरात शहरातली जनता निर्णय घेईल ना की कुणाला बहुमत द्यायचं, काँग्रेसला किती जागा द्यायच्या. एक माणसाच्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या आलेल्या आणि इथं प्रस्थापित झालेल्या माणसावर हुकमावर हा कोल्हापूर शहर चालणार नाही.
75 जागा निवडून येतील असं त्यांनी.
मग त्याचंच उत्तर मी दिलं, आता त्याचंच उत्तर मी दिलं.
काही दिवसापूर्वी राष्ट्रीय पातळीवर जर आपण बघितलं तर अर्ज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी.